आपलं नाव सांगा.
विकास बसतो एक.
काय रेटने विकली म्हैस ही आज?
ही दिली 1.5ला.
1,05,000ला. कुणाला विकली?
सर्वोदय पलवान.
सर्वोदय पैलवान. त्यांचं नाव काय?
तुझं नाव काय नाही मला.
सर्वोदय. बरं, ही सांगा, ही चांदी आलेली पुढली.
हे दिली 1,15,000ला.
1,15,000. कुणाला दिले?
ते बी त्यांनाच दिली पलवानला.
पैलवानलाच दिली काय? बर बर बर. दाताला कसे जुळले का? बर बर बर. हे बघा, सोलापुरातले आपले टॉपचे. येत किती आहे हो पैलवान? आता यायला किती दिवस टाइम आहे? हळजली आहे. काय झाले खाली?
रेडी झाले.
रेडी झाले. 1,05,000ला आणि 1,15,000ला ऐकणाऱ्या म्हशा सर्वोदय पैलवानांनी घेतलेल्या आहे. आत्ताच सोलापूर बाजार मंगळवार बाजारामध्ये व्यवहार झाला आहे. बघा, क्वालिटी आणि टॉपच्या म्हशी, म्हणजे जातीवंत म्हशी असल्या का असा व्यवहार होते. तर म्हैस बघू शकताय, ही म्हैस.
इकडे ये, अरे,
एक मिनिट. सर्वाधिक पैलवानने आज 1 लाख हे बघा चेक केलं पाहिजे.
बघ, चपटाला तर बोट चपटू दे. असं दवाखान्याला जाऊ आपण. बघ. ए धानं फोडून घ्या इथं. ए फोड, ए फोडून घे, फोडून घे.
बघा, म्हशी चौकशी करून कशी करून घेते ते.
हा बोलले ते बघून घ्या.
9, 9, 10.
काय किती हळजायचा टाइम आहे ना? का हळजलं?
हळदले हळदले.
काय झाले?
वासरू झाले, रेडी झाले.
कुठं आहे रेडी?
हा, घरी आहे.
घरी आहे काय? किती सांगितले किंमत?
किंमत तिची
1 लाख रुपये सांगितले का? बर बर. अले मला काय करू नाही.
हळदलेले.
हळजले. काय सांगितले किंमत? मोबाईल नंबर सांगा आता.
दादा, मोबाईल नंबर सांग तुला.
मोबाईल नंबर सांगा की.
9503 45 0955.
9503 45 0955. टॉपच्या म्हशी आपल्याकडे आहेत त्या.
हा.
किती वेळ रे?
तिसऱ्यात आहे.
बरं बरं बरं. काय सांगितले किंमत तिची?
किंमत आहे 31.
1,30,000. बरं बरं बरं.
हळदली का?
हळदले.
हा.
हळदले.
काय खाली?
खाली रेडी आहे आपण.
रेडीच आहे का? बरं बरं.
ही
इकडे बोरी बोरी ही दिली का?
ही दिली आहे.
कितीला झाला व्यवहार?
ही दिली ना दोघा, ही दोन दिल्या.
हा, ही दोन दिले त्या काय? ही
ही गेलीच आहे.
काय येलेलीच आहे?
हा, हलगट हलगट झाले.
काय आहे? अलगट आहे का? काय सांगितले किंमत?
अरे किंमत तिची 1.40.
1,40,000. बरं, ठीक, ओके. किती वेळ त्याचे?
दुसरं येत आहे.
हा, दुसरं.
दुसरं आहे, दुसरं. हा,
बर, किती दिवस हाल झाला टाइम अजून?
तिला का 10 दिवस आहे.
बर बर बर. काय सांगितले किंमत?
हिचं 1.60 1.70 सांगा ना.
1.60, 1.70. बर बर. समोर आल्यावर कमी जास्त होईल का?
होईल होईल की.
बर. आता दाताला कसे जुळले?
हां, साईज आहे.
साय जाते. बर बर. आपला मोबाईल नंबर सांगा की.
7385 524228.
7385 52 42 28.
28.
हिचं काय सांगताय?
हिचं 90,000 रुपये सांगा.
90,000. किती वेळ त्याचे?
ही तिसरी आता आहे.
इली काय?
येले येले रेडी आहे, रेडी आहे.
काय झाले खाली? बरं बरं. कुठल्या हालेची काय? आपल्या घरच्याच आहे कसे?
नाही नाही, व्यापार आहे आपला.
या पर्यापाशी आणलेले काय? बरं बरं, चालतं. ओके मालक, धन्यवाद. सोलापूरच ना?
हा, सोलापूर.
बघा बाजारात कसं व्यवहार चालतात.